महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कणेरी मठ येथे देशातील पहिली संघटना डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे 28 व 29 जानेवारी रोजी दुसरे महाधिवेशन उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाचे उद्घाटक श्रीमंत शाहू महाराज छत्रपती, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आयुष्यमान भारतचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे, अभिनेते गिरीश कुलकर्णी, कोल्हापूरचे खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक, हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांच्या प्रमुख उपस्थितीत हा 2 दिवसांचा महाधिवेशन सोहळा संपन्न झाला. या महाधिवेशनाचे निमंत्रक डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या हस्ते शिरोळ तालुका कार्याध्यक्ष म्हणून संजय सुतार यांना तर शिरोळ तालुका अध्यक्ष म्हणून इक्बाल इनामदार यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुहास पाटील, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब फास्के, कोल्हापूर शहर अध्यक्ष प्रशांत चोयेकर, सचिव धीरज रुकडे आणि राज्य कार्यकारिणी सदस्य रितेश पाटील व राज्यातील अनेक जिल्हा अध्यक्षांच्या उपस्थिती पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी राज्यातील जिल्हा पदाधिकाऱ्यांनी संस्थापक अध्यक्ष राजा माने यांचा यथोचित सन्मान करून शुभेच्छा दिल्या. हे 2 दिवसाचे महाधिवेशन हजारोंच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या संपादक, पत्रकार, छायाचित्रकार व मान्यवरांसह अगदी आनंदमय वातावरणात झाल्याबद्दल संस्थापक राजा माने यांनी सर्व उपस्थित पदाधिकारी व जाहिरातदार यांचे मनपूर्वक अभिनंदन करून आभार मानले.